पाहू शकता आजच्या खासदार केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले ते आपले अ, पडगे पनवेल यांची वासरू आता काय सांगायला वासरू मला
हा रायफल आहे आणि याच्यासोबत पक्ष पळाला आणि गाडी पळाली नावाने मनीष रमेश मात्र पडगे पनवेल
वर घ्या वर घ्या या तिकडं पाठीमागे घ्या
अ, आज काय नियोजन झाला तुम्ही घरचीच गाडी पळवली एवढ्या मोठ्या मैदानात
आज हा आज माझी घरचीच गाडी साथ होती आणि घरचाच ड्रायव्हर गाडीला गाडीवर होता
अ, एवढा मोठा मैदान आणि तुम्ही घरचीच गाडी प पलवाचा निर्णय कसा घेतला काय
आम्ही कोणाच्या पायऱ्यामध्ये जात नाही आणि आम्ही आम्ही ओपन अड्ड्याला असो म्हणजे बिंजोरच्या पण अड्ड्याला आम्ही आमची स्वतःची घरचीच गाडी पळवतो आणि माझा स्व आम्ही स्वतः ड्रायव्हरच मी मीच स्वतः ड्रायव्हर असतो या गाडीवर आणि आम्ही आज मालकाचाच सद मा स्वतः मालक बोलला तुमचे नियोजन जा आज आम्ही पाच का सहा जण पोरं आलोय आज मोठ आज भरपूर मी इथं बघितले बैलांजवळ मोठे मोठे बैलांजवळ खूप पब्लिक होती पण माझ्या गाडीजवळ माझी मोजकीच हा हा दादा होता हे दादा आहेत म्हणजे आम्ही जास्तीत जास्त पंधरा का सोळा जणच आहो आम्ही मैदानामध्ये पण पहिल्यांदाच मी प- आज मी वर्ष बरेच वर्ष म्हणून पहिल्यांदाच एक नंबर मारला आणि मला खूप अभिमान वाटतं माझ्या गाडीवर
चला लगेच ज्याचं ज्याचं बक्षीस घेऊन जायचंय चला लवकरात लवकर. चला सहा नंबर कोणाचा आहे त्याने घेऊन जायचं ज्यांचं बक्षीस आहे त्याने घेऊन जा. हॅलो उमेश दादा पाटील तसेच बलवंत दादा पाटील आपण कुठे असेल त्याने त्वरित इथं बक्षीस वितरणा
आणि अ, म्हणजे तुम्हाला जेव्हा मैदानात आले तेव्हा असं वाटलेलं का आज एक नंबर होईल
नाही पहिले आम्ही जेव्हा पहिल्यांदा आलो आम्हाला अपेक्षाच नव्हती आम्हाला पहिल्यांदा गुलाल पहिला गुलाल भेटेल जेव्हा जेव्हा मला पहिला गुलाल भेटला तेव्हा मला प- भरपूर प- लो- म्हणजे मित्रांनी सपोर्ट केला आज तुझी वेळ तर गाडी आज नंबरलाच बसेल नंबरलाच बसेल बरं धन्यवाद बरं तुमची जर तुमचा आशीर्वाद असेल तर माझी गाडी नंबरलाच बसेल आणि खरोखर मी ज्याने ज्यांना ज्यांनी ज्यांनी मला बोललंय ना त्यांचे त्यांचे मी आभार मानतो कारण त्यांच्याच शब- शब्दासारखं माझे आज देवाची कृपा आणि त्यांचा आशीर्वाद आहे माझ्या समोर आज त्यांची मुलं मी आज नंबरला एक नंबर मारला आहे आज मी माझ्या गाडीने
संघाकरता यायचं आहे चला खाली चला खाली चला सहा नंबरचं बक्षीस घेऊन जायचं आहे. बैलगाडा मालक. चला गाडी करा. बक्षीस घ्या बक्षीस घ्या. सायरा शेठ सहा नंबरचं देऊन टाका ना. दादा.
अ, कुठेतरी गट कसा झाला सेमी कशी आणि फायनल कशी झाली
गट पण भरपूर चांगला चांगला झाला.
सायरा शेठ सायरा शेठ सहा नंबर
हा दादा पण होता माझ्यासोबत आणि यांची मला खूप खूप अभिमान वाटतो आज माझी परफेक्ट सुट्टी मेकर आज सुट्टीला बोलले ना तर मला रायफल व्हायला याहीच धरलेला आणि खूप चांगली सुट्टी झाली तिन्ही सुट्ट्या याहीच यांच्या हातातून झाल्या मी यांना पण मी धन्यवाद म- मानतो
अ, कुठे गट कसा झाला सेमी कसा ना फायनल कशी झाली गट आणि सेमी आणि फायनल कशी झाली
सोन्या डबल झिरो टेमगर
गट गट आणि फायनल सगळी तिन्ही गा- गाड्या तिन्ही वेळा गाडी मी पळवली तिन्ही वेळा मला अंतर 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 गाडी पळवली प- पडली माझी
चार नंबरचे मानकरी झाले त्यांचं सुद्धा अभिनंदन
अ, आज कुठेतरी असं बोलता येईल का गरीबाचा बैल मुंबईमध्ये हिंदकेसरी झाला
सुलतान ग्रुप टेमगर भिवंडी यांचं अभिनंदन. त्यांची गाडी चार नंबरला पात्र झाली.
ना आज आम्हाला खूप अभिमान वाटतो आज आमची कालोखात गाडीची आज आज माझी बैला दोन्ही उजेडात आली
आणि ना कुठेतरी मुंबई बिंजोडला पण यांचं नाव होतं पण मध्ये थोडा हे झाल्यामुळे कुठेतरी कमी झालं काय सांगाल?
आज अं, माझे म्हणजे आजपर्यंत मी पळवली नव्हती पण आता मी आता खरोखर जमतो मी या नेक्स्ट टाइम पण अशीच माझा तुमची साथ असली ना तर नक्कीच मी एक नंबरमध्येच अं,
पिंपळगाव गावचे उद्योगपती तुकाराम दादा वामन पाटील यांच्या इथे स- सारा शेठ जा बक्षीस वितरण करून घ्यायचा बघा भरपूर लांबून बैलगाडा मालक आहेत.
आता ज्याप्रमाणे ना आज अं, गाडी तर अं, त्याप्रमाणे गाडी पळवलेला काय सांगाल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
गट काढलेला तेव्हाच आम्ही समजलेलो का आज आम्ही काहीतरी करू.
कसा गट निघाला सेमी कसा काय काय
सायरस शेठ सहा नंबरचं बक्षीस आपण द्यायचं आहे.
अर्धा टांग्यानेच काढला तिन्ही पण फेऱ्यात.
अं, घरची गाडी पळवण्याचा तुमचा निर्णय कसा आला हा काय
घरची घरची गाडी घरचा ड्रायव्हर आम्ही पाच सहा जणच येतो प्रत्येक मैदानाला.
आज पण ना मित्रांनो पाहू शकतात अं,
छत्रपती शिवाजी महाराज.
दादा कुठेतरी ना आज अं, पाहू शकतात एक नंबर झालाय पण अं, थोडी लोक कमी आहेत पण तुमच्या मनात आनंद तेवढाच आहे पाहू शकता मित्रांनो काय सांगाल?
आमचा दोस्त आहे ह्यो जुना डोंबिवलीचा. नेहमी आमचीच पार्टी असते. आणि आधी त्याचं नाव काय?
अं,
चला सायरस शेठ काय असेल तो निर्णय घ्या पटापट बघा.
मानेराचा बंटी तो एक असतो.
महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी भरपूर वेळ थांबलेला आहे. तर आपण बक्षीस वितरण करून घ्यायचं आहे सायरस शेठ.
अं, आणखी काय सांगाल या विशेषतः आज एक नंबर झाला कुठेतरी मुंबईमध्ये आपल्याला नाव करत असतो पण अशा तीन फेऱ्याच्या मैदानात नाव झालं तर काय सांग
सायरस शेठ बघा भरपूर उशीर होत आहे.
तीन फेऱ्यात मुंबईला पहिलाच मैदान झाला. आम्ही एक नंबर केला असं घाटावर आज नाही
बक्षीस वितरण करून घ्यायचं आहे. उशीर झाला सहा नंबरचं बक्षीस द्या चला.
पहिलाचं नियोजन कसं असतो काय अं, अं, काय अजून आणखी का अपडेट द्याल मैदानाविषयी आजचा मैदान कसा वाटला तुम्हाला
हे आधीच असतो गोट्याचा. आता इथं तर पहिलाच मैदान झालं इथं आम्ही एक नंबर केला घाटावर तर लयच नंबर केले आम्ही.
अं, वरचा कसा नियोजन कुठला प- पुढचा मैदानचा काय नियोजन असेल
आता इथं तर आता बिंजोरच चालू आहे. पावसाळ्यात वरती जातील बायला.
हा काय वरचा नियोजन काय करायचं ठरवलंय का बाबा मोठ्या मैदानात पलवणार कोणत्या तरी
पलू आता पावसाळ्यातच आता शक्यतो आपल्या इथं मैदानात चालू आहे. घेऊन ना जाणार.
ते कसं आहे आता ना आपल्याला कसं असतो वासराचा कल बघायचा असतो का तो बिंदोडला पलतो का तीन फेऱ्याला पलतो तर आता तीन फेऱ्याचा तर कल दिसलेला आहे काय सांगाल?
यो तर वरती तीन फेऱ्याला पण पडले यो पण पडले. आता पक्ष तर इथं बादशाच आहे बिंजोरचा.
हॅलो.
डावीला बाहेरचा आहे.
अं, तुम्ही कसा म्हणजे कुठनं घेतलेली जोडी कसा काय
हे आम्ही मालशेना चरून वासरा घेतलेली. अजून आहेत भरपूर बैल आहेत.
अं, म्हणजे ना मला पहिले का असं वाटायचं का आज दोन अं, एक नंबर करतील पण गाडी गा दोन गाड्या मालक असल्यानंतर अं, कसं एकाला तरी पैसे द्यायचे नाहीतर गाडी घ्यायची पण आज घरचीच गाडी आहे
बक्षीस थांबवलेलं आहे.
घरची गाडी घरचा ड्रायव्हर आम्ही सर्व घरचाच.
गाडी घेऊनच जाणार.
जर सुट्टी मेकर मी हे स्वतः असतं. आज यो यो पण असतं कधी कधी. कधी कधी बंटी असतं मानेरेचा. आम्ही सुट्टी आम- हमेशा आमचीच पार्टी असताना.
ते ना आज पहिल्या नंबरचं बक्षीस पूर्ण तुम्ही घेऊन जाणार का काय
चला बक्षीस देऊन टाका चला सायरस शेठ वेळ घालू नका चला.
आता इथं आम्ही बँचू सांगलेत गावात. आता इथनंच फोन करून सांगले.
हा काय चालेल दादा माझ्याकडनं शुभेच्छा.
किती नंबरचं बक्षीस द्यायचं आहे आता?